तुम्हाला आठवत असेल तर मी जेव्हा काल्हेर गावामध्ये क्रिकेटच्या कबड्डीच्या कार्यक्रमाला यायचो, मी असं भाषण करायचो की कबड्डी म्हणजे काल्हेर आणि काल्हेर म्हणजे कबड्डी. जे जुने कबड्डीचे प्लेयर असतील त्यांना आठवत असेल. आता मला माझं वक्तव्य हे बदलायला लागत आहे. आता मी हे बदलून आजपासून नवीन वक्तव्य करतो, काल्हेर म्हणजे विकास आणि विकास म्हणजे काल्हेर. सगळ्यात आधी या तिन्ही योजनांचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि संमिका देवेंद्र या हे दोघे सरपंच उपसरपंच आहेत. यापूर्वी जे सरपंच उपसरपंच झाले, जणू काही स्पर्धाच लागलेली आहे की कोणी जास्त काम केलं, कोणाच्या कारकिर्दीत जास्त विकास झाला. निश्चितपणाने काल्हेर गावच्या लोकांना धन्यवाद दिले पाहिजे. तुम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे विकासासाठी किती आटापिटा करून गावाला विकासाच्या दृष्टिकोनातून मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम करतात, हे त्यांनी त्यांच्या कामातून सिद्ध करून दाखवलेलं आहे. जयवंत पाटीलंनी सांगितलं, सरपंच बाईंनी वास्तविकामध्ये सांगितलं, साहेबांच्यामुळे 55 लाख रुपये मंजूर झाले. खरं तर काल्हेर गावची लोकसंख्या मला वाटतं 1.5 लाख झाली असेल ना? रेकॉर्डवर किती आहे? आता पुढच्या वर्षी नवीन जनगणना सुरू होईल, त्याच वर्षी 25 आणि 26ला ती जाहीर होईल. ही जाहीर झाल्या झाल्या तुमच्या लोकसंख्येचा आकडा जो येईल तर तुम्हाला हे आरोग्य उपकेंद्र जे झालेलं आहे ते फार उपयोगात येणार नाही. तेव्हा तुमच्याकडे आरोग्य केंद्र होईल. कारण केंद्र सरकारचा नियम आहे, 35,000 लोकसंख्या असली की एक आरोग्य केंद्र तिथं मंजूर करता येते. कारण तुमची लोकसंख्या 1.5 लाख जर असेल तर 3 आरोग्य केंद्र आपल्याला मंजूर करावं लागतील.
खरं तर काल्हेरला गरज आहे आरोग्य केंद्राची, पण 2011ची जनगणना 21ची आलीच नाही. 11ची जनगणना जी आहे ती 15,000 लोकवस्तीची असल्यामुळे रेकॉर्डवर आपली लोकसंख्या ही 15,000 आहे, म्हणून आपल्याला आता आरोग्य केंद्र करता येत नाही. पण 2026च्या नंतर रेकॉर्डवरती आपली लोकसंख्या ही 35,000चा आकडा पार करेल आणि तेव्हा निश्चितपणाने, जसं जयवंत सांगतो की मी अजून रिटायर झालो नाही, आता मी पण रिटायर नाही झालो. मी कुठल्या पदावर असो नाही तर नसो, तुमचं आरोग्य केंद्र हे 100% मंजूर करेल, याबाबत काही नाही. खरं तर आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये मुलगा माझा देवेश या ठिकाणी बसले, तो जरी अंजूर गटाचा जिल्हा परिषद सदस्य असेल, परंतु ठाणे जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या सुविधा निर्माण करण्यासाठी खऱ्या अर्थाने केंद्र सरकारकडून आपण जो काही 200-250 कोटीचा निधी आणला, त्याच्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा हा देवेशचा आहे. अंजूर PHC असेल, जी वाशिम आसनगाव, वाशिम PHC, Angaon PHC, आपला IGM hospital, खरं राज्य सरकारच्या आरोग्य विभागाच्या सचिवांना मी माझ्या ॲडिशनल PS ला पाठवून त्यांना सूचना केली होती, तुम्ही केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवा, निधी मी मंजूर करून देतो. 2 महिने झाले, प्रस्ताव प्राप्त झाला नाही, म्हणून पुन्हा मी त्यांना फोन केला. मला स्वतः त्यांनी असं सांगितलं, साहेब, अशी कुठली योजनाच नाही, आम्हाला प्रस्ताव पाठवता येत नाही केंद्र सरकारकडे. फार प्रयत्न 5-6 महिन्यापासून, त्याच्या आधी देवेश आणि तो आपला एक कर्मचारी आहे, काय प्रदीप, हे दोघे त्याच्यासाठी प्रयत्न करत होते. सचिवांना मी सांगितलं, तुम्ही प्रस्ताव पाठवून द्या, अशी काही योजना नाही ना, प्रस्ताव परत येईल, तुम्हाला काय करायचंय, तुम्ही प्रस्ताव पाठवा, त्याला मंजूर करून आणण्याचं काम माझं. त्यांनी कुथत कुथत प्रस्ताव पाठवला आणि केंद्र सरकारकडून मला आता एक्झॅक्ट आकडा माहीत नाही, पण 250 ते 300 कोटी रुपये आरोग्याच्या सुविधा निर्माण करण्यासाठी आपण राज्य सरकारला मंजूर करून दिले. आणि त्या सचिवांनाही आश्चर्य वाटलं की हे कसं काय झालं. मी त्यांना सांगितलं, त्याच्यासाठी पाहिजे जातीचे.